नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही मुलांना लिहायला कसं शिकवू शकता. मुलांना छोटी छोटी वाक्य लिहायला शिकवण्यासाठी तुम्हाला काय काय बेसिक माहिती असणं आवश्यक आहे. तर सगळ्यात आधी ज्यावेळी आपण वाक्य लिहितो त्यावेळी वाक्याची रचना ही नेहमी कर्ता, क्रियापद आणि कर्म या पद्धतीने असते. तर त्यासाठी मुलांना कर्ता माहीत असणं आवश्यक आहे. तर कर्ता इंग्लिशमध्ये कर्ता म्हणजे कोण कोण आहेत, सब्जेक्ट कोणकोणते आहेत, तर I, you, we, he, she, it, we आणि दे हे आहेत सब्जेक्ट्स इंग्लिशमधले. तर आय म्हणजे काय, मी, आणि आयचा द्वितीया आणि माय म्हणजे तृतीया. तर आयची द्वितीया काय आहे, मी. मीचा अर्थ काय होतो, मला. माय म्हणजे माझे. तसंच यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही. म्हणजेच आपण काय तर एखाद्याला रिस्पेक्टफुली बोलवण्यासाठी सुद्धा तुम्ही सुद्धा म्हणू शकता, किंवा एखाद्याला जर आपल्याला लहान असेल आपल्यापेक्षा व्यक्ती एखादी तर त्याला आपण तू म्हणू शकतो. तू आणि तुम्ही हे दोन्ही यूसाठी वापरलं जातं. यू ज्यावेळी द्वितीया यूची म्हणजे आपल्याला ज्यावेळी तुला म्हणायचं असेल एखाद्या वाक्यात त्यावेळी सुद्धा यूच वापरणार आहोत. तुझेसाठी योर्स वापरणार आहोत. नेक्स्ट we, we म्हणजे आम्ही. आम्हाला ज्यावेळी आपल्याला बोलायचं असेल त्यावेळी आपण म्हणणार आहोत अस, आणि आमचे बोलायचं असेल त्यावेळी आपण म्हणणार आहोत आवर. त्यानंतर ही, ही म्हणजे तो, हिम, हिम म्हणजे त्याला आणि हिज म्हणजे त्याचे. त्यानंतर आहे शी, शी म्हणजे ती. एका स्त्रीबद्दल, एखाद्या स्त्रीबद्दल बोलायचं असेल, मुलीबद्दल बोलायचं असेल त्यावेळी शी वापरणार आहोत. आणि ही कधी वापरणार आहोत तर मुलाबद्दल बोलायचं असेल त्यावेळी किंवा एखाद्या पुरुषाबद्दल बोलायचं असेल त्यावेळी ही वापरणार आहोत. तिला बोलायचं असेल तर हर, तिचे म्हणायचं असेल तरीसुद्धा हरच वापरणार आहोत. नेक्स्ट आहे इट. आता इट कधी वापरतात, इटचा अर्थ होतो ते. लक्ष देऊन पाहायचं आहे की इटचा अर्थ होतो ते. तर मग इट कधी वापरतात, जर एखादी वस्तू निर्जीव असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं लिंग म्हणजे प्राणी असेल, पक्षी असेल तर आपल्याला त्याचं लिंग कन्फर्म माहिती नसेल तर त्यावेळीसुद्धा आपण इट वापरू शकतो. आणि इट्स ही त्याची तृतीया होते. वी हे वी यामध्ये आणखीन एक फरक आहे की I, he, she, it हे एकवचनी आहेत आणि यू हा एकवचनी पण आहे आणि अनेकवचनी पण आहे. यूचा अर्थ काय होतो, तू आणि तुम्ही. आणि यामध्ये वी आणि दे हे अनेकवचनी आहेत. जसं की वी म्हणजे आम्ही, आम्हा, अस म्हणजे आम्हाला, अवर म्हणजे आमचे, दे म्हणजे ते, देम म्हणजे त्यांना आणि देर म्हणजे त्यांचे. ज्यावेळी तुम्हाला ते, ते आले नाहीत किंवा त्यांनी जेवण केलं का या पद्धतीचं इंग्लिश बोलायचं असतं किंवा इंग्लिश वाक्य बनवायचं असतं त्यावेळी तुम्हाला या पद्धतीचे सब्जेक्ट वापरावे लागतात जे की अनेकवचनी आहेत. यानंतर आता हे सब्जेक्ट तुम्हाला माहिती झाली, पण सब्जेक्ट नंतर आता तुम्हाला काय माहिती असलं पाहिजे तर तुम्हाला क्रियापद कसं वापरायचं किंवा जे हेल्पिंग वर्ब्स म्हणलं जातं, वर्ब आणि हेल्पिंग वर्ब यामध्ये सुद्धा फरक आहे. तर आधी आपण बेसिकली मुलांना हेल्पिंग वर्बची माहिती करून देणार आहोत. तर मग हे हेल्पिंग वर्ब्स कोणते कोणते आहेत तर am, is, are, was, were, will be, have, has, had, will have, do, did आणि will do. तर हे काही बेसिक आहेत जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. यापेक्षाही खूप सारे हेल्पिंग वर्ब्स आहेत, पण बेसिकली मुलांना सुरुवातीला तुम्ही या पद्धतीचे हेल्पिंग वर्ब शिकवू शकता. ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे सुद्धा आहे, आर म्हणजे आहेत, वॉज म्हणजे होतो. आता एम, is, R हे वर्तमान काळी आहेत, वॉज हे भूतकाळी आहे म्हणून याचा अर्थ होतो होतो. वेअर म्हणजे सुद्धा होते, होते. आता इथं होतो आणि होते का, तर होतो हे एकवचनी आहे, वेअर होते हे अनेकवचनी आहे. Will be म्हणजे भविष्यकाळ आहे, इथं विल आलेला आहे म्हणून म्हणून त्याला असेल. हॅव, हॅवचा अर्थ काय होतो की एखादी गोष्ट आपल्याकडे आहे हे सांगण्यासाठी आपण हॅव वापरतो, माझ्याकडे आहे. मग हॅजचा अर्थ काय, हॅजचा सुद्धा अर्थ तोच, माझ्याकडे आहे. मग हे दोन वेगवेगळे आहेत का सेमच आहेत, तर यामध्ये थोडा फरक आहे की हॅव कोणत्या सब्जेक्टसोबत वापरायचं आणि हॅज कोणत्या सब्जेक्टसोबत वापरायचं हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तुम्हाला मी पुढे हे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. नंतर आहे हॅड. हॅड म्हणजे माझ्याकडे होते. आता होते या शब्दावरून लक्षात येतं आपल्याला की हॅड हा हॅव आणि हॅज याचा भूतकाळ आहे. Will have म्हणजे भविष्यकाळ, की माझ्याकडे असेल, एखादी गोष्ट माझ्याकडे असेल, आत्ता नाही आहे माझ्याकडे, आत्ता कार नाही आहे, पण माझ्याकडे भविष्यात कार असेल, असं ज्यावेळी आपल्याला बोलायचं असेल त्यावेळी will have. त्यानंतर do, did आणि will do. Do म्हणजे काय तर करतो, डीड म्हणजे केले. डू म्हणजे काय करतो आणि डीड केले म्हणजेच काय तर डीड हा डूचा भूतकाळ आहे. आणि will do म्हणजे मी भविष्यात एखादी गोष्ट करेन. तर या पद्धतीने हेल्पिंग वर्ब्स तुम्हाला मुलांना शिकवायचे आहेत, वर्तमानकाळी, भूतकाळी आणि भविष्यकाळी हे तिन्ही, कारण वाक्य बनवताना मुलांना या तिन्हीची आवश्यकता पडणार आहे. मग आपण यांचं डिवायडेशन पाहूयात की कोणते हेल्पिंग वर्ब्स हे एकवचनी, अनेकवचनी आणि कोणते भूतकाळी, कोणते भविष्यकाळी आहेत हे आपण पाहिलेले आहेत. हे तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. त्यानंतर त्यांचं डिवायडेशन मुलांना तुम्ही शिकवायचं आहे. जसं की टू बी, यामध्ये एकवचन एम is हे एकवचनी आहेत, वर्तमान काळी आहेत एम is R, पण त्यामध्ये सुद्धा एम आणि इज हे एकवचनी आहेत आणि आर हा अनेकवचनी आहे. टू बीचंच रूप आहे हे, तिन्ही टू बीचीच आणि वर्तमानकाळीच रूप आहेत, पण एम is हे वर एकवचनी तर आर हे अनेकवचनी आहे. त्यानंतर वॉज आणि वेअर हे भूतकाळी रूप आहेत, पण वॉज हे एकवचनी रूप आहे तर वेअर हे अनेकवचनी रूप आहे. आता एकवचनी आणि अनेकवचनी म्हणजे काय, तर ज्यावेळी सब्जेक्ट हा एकवचनी असेल किंवा सब्जेक्ट हा एकवचनी म्हणजे सिंगल असेल त्यावेळी आपण एकवचनी हेल्पिंग वर्ब्स वापरणार आहोत. पण जर सब्जेक्ट हा अनेकवचनी असेल तर त्यावेळी आपण अनेकवचनी हेल्पिंग वर्ब वापरणार आहोत. कसं ते वाक्यामध्ये पुढे सांगणार आहे मी तुम्हाला. त्यानंतर भविष्यकाळात कोणतं वापरलं जातं, will be, shall be. आता will be आणि शाल बी या दोन्हीपैकी कोणतंही वापरलं जातं, पण सध्या बऱ्यापैकी will beach सगळीकडे यूज केलं जातं. नेक्स्ट टू have, यामध्ये सुद्धा वर्तमानकाळी कोणते आहेत, हॅव आणि हॅज. पण यामध्ये हॅज हे काय केलं जातं तर एकवचनासाठी वापरलं जातं. आता एकवचन म्हणजे कोणतं, ही, शी, इट. आयसुद्धा एकवचनीच आहे, पण आयसोबत नेहमीच हॅव येतं, हा एक अपवाद आहे. आणि त्या व्यतिरिक्त you, we, दे यांच्यासोबत हॅव, म्हणजे जे अनेकवचनी सब्जेक्ट आहेत त्यांच्यासोबत आपण हॅव वापरत असतो. त्यानंतर भूतकाळी टू हॅवचं रूप आहे हॅड, तर हॅड हे सगळ्याच सब्जेक्टसाठी कंपल्सरी वापरायचं आहे. यामध्ये एकवचन अनेकवचन असा भेद करत नाही. भविष्यकाळासाठी will have, shall have हे सुद्धा यामध्ये सुद्धा भेद करायचा नाही आहे, हे कंपल्सरी सगळ्यांसाठी सेमच वापरायचं आहे. यानंतर आहे डू. डूचे रूप हेल्पिंग वर्ब्स, तर डू आणि डज हे वर्तमानकाळी रूप आहेत. तर मग डू आणि डज हे कधी वापरायचे, तर ही, शी, इट असतील तर त्यांच्यासोबत डज येतं आणि इतर सगळ्या राहिलेल्या सब्जेक्टसोबत डू येतं. वर्तमानकाळी वाक्य असेल तर. जर वाक्य भूतकाळी बनवायचं असेल तर सगळ्यांसोबत कंपल्सरी did येतं. यामध्ये कोणतंही सब्जेक्टचा भेद नाही की सब्जेक्ट एकवचनी आहे की सब्जेक्ट अनेकवचनी आहे. आणि भविष्यासाठी will, do हे सुद्धा कंपल्सरी सगळ्यांसाठी एकच येतं. आता मी तुम्हाला हे सांगितलं तरीसुद्धा आपण एकदा मांडणी करून घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात यायला मदत होईल. जसं की आय, आयसोबत आयसोबत नेहमी टू बीचं कोणतं रूप येतं, ॲम, टू हॅवचं कोणतं रूप येतं, हॅव, आणि do, did त्यातलं कोणतं येतं तर डू. भूतकाळामध्ये वॉज आणि हॅड येतं आणि भविष्यकाळामध्ये will be, will have, will be आणि will have, I will be, I will have या पद्धतीने. नेक्स्ट you, you हा एकवचनीसाठी पण वापरला जातो आणि अनेकवचनीसाठी पण वापरला जातो, पण तरीसुद्धा यू सोबत कधीही you is किंवा यू एम लागत नाही टू बीचं रूप, तर यू सोबत नेहमी आरच वापरायचं असतं. हे कंपल्शन आहे आणि हेच योग्य आहे.
कारण आपण समोरच्याला नेहमी रिस्पेक्टफुली बोलत असतो, त्यामुळे यू सोबत नेहमी आरच वापरायचा आहे. यू जरी तुम्ही एखाद्या लहान मुलाला जरी यू असं बोलणार आहात, तू असं बोलणार असाल तरीसुद्धा यू सोबत आरच येतं. टू हॅवमध्ये have, भूतकाळामध्ये वेअर आणि हॅड, टू हॅवचं रूप येतं had. Will be, will have. He, he सोबत is, to हॅवमध्ये have न येता हॅज येत आहे, इथं हॅज येत आहे. आणि डज, डूमध्ये डज येतं, he do असं येत नाही तर he does असं येतं. आणि he is, he am असं येत नाही. त्यानंतर भूतकाळामध्ये he was, he had हे कंपल्सरी भूतकाळी रूपं ही सगळ्यांसाठी सेम आहेत. त्यानंतर will be, will has आणि will have येणार नाही आता, ही सोबत हॅज येणार आहे कारण आपण ही सोबत हॅज वापरत आहोत. त्यानंतर नेक्स्ट शी, शी सोबत सुद्धा इज येतं, हॅज येतं आणि डज येतं. भूतकाळामध्ये वॉज आणि हॅड, भविष्यकाळामध्ये will be, will has. It, इटसाठी सुद्धा it has आणि डज, भूतकाळामध्ये वॉज आणि हॅड आणि भविष्यकाळामध्ये will be, will has. त्यानंतर हे आहेत दोन दे आणि वी हे अनेकवचनी सब्जेक्ट्स, तर त्यांच्यासोबत काय येतं, दे सोबत आर येतं, कारण आपण शिकलेलो आहोत की आर हे अनेकवचनी आहे टू बीचं रूप. आणि have, have येतं. त्यानंतर भूतकाळामध्ये वेअर आणि हॅड येतं, भविष्यकाळामध्ये will be, will have. We सोबतसुद्धा नेहमी आर येतं कारण वी हे अनेकवचनी सब्जेक्ट आहे आणि आर हे अनेकवचनी टू बीचं रूप आहे. त्यानंतर have, wear आणि had, will be, will have. या पद्धतीने मुलांना तुम्ही ओळख करून द्यायची आहे. हा तक्ता तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचा आहे किंवा प्रॅक्टिसने मुलांच्या तो आपोआप लक्षात राहायला मदत होते. तर ही सगळी बेसिक माहिती मुलांना झाल्यानंतर तुम्ही मुलांकडून आधी बेसिक वाक्य बनवून घ्यायचं आहे, जसं की I am म्हणजे मी आहे. आता आपण काही वाक्य पाहूयात. आता वाक्य आहे I am म्हणजे याचा अर्थ काय होतो की मी आहे. आता समजा तुम्हाला वाक्य बोलाय बोलायचं असेल की तो आहे, तो आहे, हे वाक्य तुम्ही कसं बोलणार, he is, तो आहे. ती आहे, शी इज, ते आहे, तर it is. आणि या पद्धतीने तुम्ही एकाच शब्दापासून किंवा हे जर बेसिक तुम्ही करून घेतलं आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये सांगितलेलं तर तुम्ही सहज या पद्धतीचे वाक्य बनवू शकता. त्यानंतर I was म्हणजे मी होतो, he was तो होता, शी वॉज ती होती. या पद्धतीने I will be मी असेन, I will be, will be म्हणजेच काय भविष्यकाळ, मी असेन. या पद्धतीने छोटी छोटी वाक्य तुम्ही मुलांना बनवायला शिकवायचे आहे. नेक्स्ट I have माझ्याकडे आहे.
माझ्याकडे आहे. I had माझ्याकडे होते. I will have माझ्याकडे असेल. I do. याच पद्धतीने तुम्ही इतर वाक्यसुद्धा बनवू शकता. I have माझ्याकडे आहे. You have तुझ्याकडे आहे. I had माझ्याकडे होते. You had तुझ्याकडे होते. या पद्धतीने तुम्ही इतर वाक्यसुद्धा मुलांकडून बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मुलांची प्रॅक्टिस होणार आहे. नेक्स्ट आहे I do मी करतो. I did मी केले. I will do मी करेन. तर I do मी करतो. ही he does म्हणजे तो करतो. शी डज ती करते. I did मी केले. He did त्याने केले. शी did तिने केले. या पद्धतीने तुम्ही वाक्य बनवायला मुलांना शिकवायचे आहे. आता आपण एखादे काही अशी सिंपल वाक्य बनवून पाहूयात या सगळ्या बेसिकचा वापर करून. समजा आपण वाक्य घेतलं की मी शिक्षक आहे, तर आता हे वाक्य आपण कसं बनवणार? तर मी साठी काय वापरणार आहोत आपण? आय. आपण पाहिलेलं आहे की मी साठी काय वापरायचे? आय. आहेसाठी काय? आय सोबत नेहमी ॲम येतं, म्हणून I am. आणि काय मी काय आहे? तर मी शिक्षक आहे. I am a teacher. किंवा आता तो शिक्षक आहे, he is a teacher. या पद्धतीने तुम्ही वाक्य बनवू शकता. He is a teacher. She is a teacher म्हणजेच काय? ती शिक्षक आहे. या पद्धतीने तुम्ही एक वाक्य जर मुलांना बनवायला शिकवलं ना, मुलं त्यापासून अनेक वाक्य बनवणार आहेत. किंवा आता समजा मी शिक्षक होतो असं जर आपल्याला म्हणायचं असेल की मी आता इथं आपण काय घेतलं, मी शिक्षक आहे, हा वर्तमानकाळी वाक्य आहे. मी शिक्षक होतो असं जर मला बोलायचं असेल तर काय मी बोलणार आहे? I was, कारण भूतकाळी रूप घ्यायचं आहे. I was a teacher. समजा आता मला बोलायचं आहे, आता आपण टू हॅवची पण रूपं शिकलेले होतं आणि हॅवचा अर्थ काय होतो तर माझ्याकडे आहे. आपण पाहिलेलं आहे की हॅवचा अर्थ काय होतो, माझ्याकडे आहे. एखादी गोष्ट माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी जर हे सांगायचं आहे मला, तर मग एखादं वाक्य समजा माझ्याकडे एक पेन आहे असं जर वाक्य आपल्याला बनवायचं असेल तर आपण काय बनवू शकतो? I have. आता हॅव का घेतलं? कारण माझ्याकडे आहे. आपण पाहिलेलं आहे की हॅव कधी वापरायचं, ज्यावेळी माझ्याकडे आहे, एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे तुम्हाला इतरांना सांगायचं असेल त्यावेळी तुम्ही हॅव वापरणार आहात. मग माझ्याकडे पेन आहे हे मला सांगायचं आहे म्हणून मी काय म्हणणार? I. I का तर माझ्याकडे, माझ्याकडे आहे ना, म्हणून I have a pen. आता त्याच्याकडे पेन आहे तर काय ही, आता इथं हॅव वापरायचं का तर नाही, ही सोबत काय येतं? Has. He has a pen. समजा माझ्याकडे पेन होता, I had a pen. I had a pen म्हणजे माझ्याकडे पेन होता, आत्ता नाही आहे. He had a pen, त्याच्याकडे पेन होता. She had a pen, ते तिच्याकडे पेन होता. तर या पद्धतीने तुम्ही am, is, are, was, were, shall be, will be, have, has, had, will have, do, did, do, ड डज आणि will do यांचा वापर करून मुलांना छोटी छोटी वाक्य बनवायला शिकवू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.